मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींना मोठा दिलासा, दहावा हप्ता लवकरच खात्यात. राज्यातील लाखो महिलांसाठी एक गोड बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता लवकरच खात्यात जमा होणार आहे. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्वतः ही माहिती देत सांगितले की योजनेच्या पारदर्शकतेसाठी लाभार्थ्याची पात्रता तपासणी ही काटेकोरपणे सुरू असून ज्यांना हक्क आहे त्यांच्यासाठी ही रक्कम वेळेत मिळेल याची काळजीही घेतली जात आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा केले जातात. एप्रिल महिन्याच्या अखेरीस हप्ता जमा होणार असल्याचे संकेत तटकरे यांनी पुण्यात पत्रकार परिषदेत दिले होते. आता एप्रिल महिना संपला असल्याने हप्ता केव्हाही जमा होण्याची शक्यता आहे. या उत्साहवर्धक बातमीमुळे राज्यातील अनेक लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून विशेष म्हणजे योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या आता तब्बल दोन कोटी सत्तेचाळीस लाखांवर पोहोचली आहे. महिला सशक्तीकरणाच्या दृष्टीने ही योजना एक महत्त्वाचा टप्पा गाठत आहे. अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार अवघ्या बहात्तर तासात म्हणजे कधीही हा हप्ता थेट बँक खात्यात जमा होऊ शकतो. त्यामुळे आता प्रतीक्षा संपण्याच्या मार्गावर आहे. आपल्या हक्काच्या रकमेची वाट पाहणाऱ्या बहिणींसाठी ही बातमी नक्कीच दिलासा देणारी आहे.